तुळजापूरची जी काल हाणामारीची घटना घडली त्यानंतर तुळजापूरचं राजकारण जे आहे ते तापलेलं आहे. आपल्यासोबत विरोधी पक्षाचे महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी नेते आहेत. मला सांगा, नेमकी घटना काय होती, कशामुळे सगळं घडलं?
किरकोळ बाचाबाचीचं रूपांतर या ठिकाणी कोयते आणि रिव्हॉल्वर घेऊन या ठिकाणी कुलदीप मगर जे आपले महाविकास आघाडीचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचे चुलत बंधू कुलदीप मगर यांना या ठिकाणी रिव्हॉल्वर लावून आणि रिव्हॉल्वर लावून आणि कोयत्याचे वार करून या ठिकाणी त्यांना पस्तीस टाके या ठिकाणी डोक्यामध्ये वार झालेले आहेत. आणि मला वाटतंय की तुळजापूरला काळीमा फासणारी फासणारी घटना या ठिकाणी झालेली आहे.
कोण जबाबदार आहे याच्यामागे, कोण आहे असं वाटतं?
मला वाटतं की या ठिकाणी तुम्ही जर बघितलं की सायंकाळी चार वाजता किरकोळ भांडणं झाली, त्यामध्ये विनोद पिटू गंगणे आणि ऋषी मगर यांची किरकोळ बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर एवढ्या भांडणामध्ये करून त्या ठिकाणी घरापर्यंत ऋषी मगर यांच्या घरापर्यंत जर कोयते आणि रिव्हॉल्वर येत असतील आणि त्यांच्यावर हल्ला होत असेल त्यावेळेस आम्ही अडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या त्या ठिकाणी निघून ही मुलं पुढं विठाई हॉस्पिटलच्या चौकामध्ये लोहिया नगरच्या तिथं कुलदीप मगर या ठिकाणी एकटे येत असताना त्यांना अडवून त्या ठिकाणी मारलं.
आपल्यासोबत उमेदवार आहेत ज्यांच्या बंधुराजसोबत हे सगळं भांडण झाले. विद्यमान उमेदवार जे होते त्यांच्या बंधूचं आणि त्यांचं आणि त्यांच्या बंधूचं भांडण झाले. मला सांगा, उमेदवार म्हणून काय नेमकं बिनसलं होतं, कुठल्या कारणावरून हे सगळं याला भांडणाला सुरुवात झाली?
नाही, उमेदवार म्हणून जे आहे जोपर्यंत पुलिंग झालं तोपर्यंत हा विषय कुठंच नव्हता. काल जे झालेलं मतदान आहे त्याच्यामध्ये त्यांना कुठंतर पराभव दिसत आहे, त्याच्यामुळं त्यांनी भांडणं काढायचा प्रयत्न केला. भांडणं काढायसाठी त्यांनी माझे नातेवाईक जे ह्या रोडचं तुळजापूर नवदुर्ग रोडचं काम करतायत तेथील एक इंजिनियरला आमदार साहेबाची पी ए घेऊन जाऊन धमकवण्याचा प्रयत्न केला. किरकोळ बाचाबाची झाली. आज धीरजभाई म्हणतात तसं तो प्रकार तिथंच मिटला, पण त्यांना ते भांडणच करायचं होतं म्हणून हातामध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्या घरातीलच त्यांचे पुतणे, त्यांचे भाचे आणि त्यांच्याबरोबर व्यवसाय जे करतात मटक्याचा, असे मोजकी माणसं घेऊन ते माझ्या घरापाशी आले. त्यांनी घरावरती हल्ला करायचा प्रयत्न केला. त्यांच्या हातामध्ये कोयते होते, सत्तूर होता, दोघांच्या हातात रिव्हॉल्वर होत्या. ते सी सी टी व्हीमध्ये टोटल दिसतंय आणि त्यांनी दहशत निर्माण निर्माण करायचा प्रयत्न केला.
कोणाचं पाठबळावून केले सगळे? कोण स्पष्ट सांगा, कोणाच्या पाठबळावून केले, कोणावर ते आरोप आहे आपला?
नाही, आरोप तर स्पष्ट आहे ना. आरोप जो आहे ह्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड जो आहे, आम्ही भांडणं सोडवतानाच तो म्हणत होता पिटू गंगणे की बाबा पोरं बोलवा, पोरं बोलवा. आणि पोरं बोलवायचं कारण मी त्याला म्हणलं पोरं काय भांडणं करायचीत का? नाही नाही म्हणला.
आणि परत त्याला करायचं तेच केलं. त्याच्या घरातले जे माणसं आहेत त्याच्यावर स्पष्ट होतं की त्याच्या पाठीमागं त्यांनाच आहे.
आमदार सी एस सायकाचं पण नाव घेत आहे, काय नेमकं आमदारावरती काय आरोप आहे तुमचा?
आमदार साहेबांचे जे पी ए आहेत त्यांनी ह्या गुण प्रवृत्तीला प्रवृत्तीच्या माणसांना घेऊन तिथं कामावर जाणं योग्य नाही. आणि जे मगा म्हणले त्या टाईपमध्ये त्यांनी एक या तालुक्याचे नेतृत्व म्हणून त्यांनी जो हल्ला झाला आहे माझा चुलत भाऊ, तो काही काळ त्यांचा कार्यकर्ता होता. माझी चुलत बहीण ते ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेस त्यांच्या पक्षाची जिल्हाध्यक्ष होती, ती तुळजापूरची नगराध्यक्ष होती. एवढे जवळचे संबंध असताना त्यांनी कमीत कमी एक फोन करून झालेल्या घटनेबद्दल चौकशी करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी तसा प्रकार कुठलाच केला नाही. आमच्या माहितीप्रमाणे त्यांचे जिल्ह्याचे नेते काल एस पी साहेबांना ह्या प्रकरणात जाऊन भेटलेत, त्यांच्यावरती दबाव आणायचा प्रयत्न त्यांनी करतायत. म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांची भूमिका थोडी संदिग्ध आहे.
आमदार आमदार दबाव आणतायत.
हो, त्यांची भूमिका थोडी संदिग्ध वाटते आम्हाला.
हां, तुम्ही एक महत्वाचा विषय आता या सगळ्या दरम्यान निघाला, रिव्हॉल्व्हरचा विषय निघाला. असे किती तुळजापुरात ड्रग्स नंतर हे रिव्हॉल्व्हरचं हे आलंय का, लोन आलंय का?
हे बघा, आम्ही मागा सांगितल्याप्रमाणे आम्हाला गुन्हेगार पार्श्वभूमी नाही, पण आम्ही जे ऐकतो ह्या तुळजापूरमध्ये ह्याच्याकडे आहे त्याच्याकडे आहे, ह्या ह्याच्याप्रमाणे जवळपास दहा ते बारा गावठी कट्टे तुळजापूरमध्ये शंभर टक्के असायची शक्यता आहे आणि आहेत असं आमचं ठाम मत आहे. पोलीस यंत्रणेने आपल्यामार्फत ते सगळे गावठी कट्टे जप्त करावे आणि गुन्हेगार प्रवृत्ती आज झालेला जो कालचा प्रकार आहे तो हवेत गोळीबार झाला, जर का हिता अटकाव नाही झाला तर एखाद्या जीव घ्यायचा प्रकार हे होईल. आणि कसं आहे, तुळजापूरमध्ये हे जे काय करणारे आहेत ते व्यसनाच्या आहारी असलेली माणसं आहेत, त्याच्यामुळं काय योग्य आणि काय अयोग्य ह्याचं त्यांना शंभर टक्के ज्ञान नसणारी माणसं हे आहेत आणि अशी घटना शंभर टक्के घडू शकते. म्हणून आत्ताच सर्व गोष्टीचा पोलीस यंत्रणेने छडा लावावा आणि जे गुन्हेगार आहेत, ज्यांच्याकडे शस्त्र आहेत ते जप्त करून त्यांच्यावर कारवाई करावी.
एकूण जर बघितलं तर तुळजापुरामध्ये आता ड्रग्स नंतर जे आहे ते कट्टा किंवा बंदूकधारी जे आहे ते त्याचं लोन वाढत आहे आणि ह्याचा सगळं जबाबदारी सत्ताधारी लोक याला पाठीशी घातलं जातं असा आरोप जो आहे ते काँग्रेसच्या वतीने करण्यात येतो आहे. सागर जाधवसह बालाजी निळकळ, news eighteen lokmat, Tuljapur, Dharashiv.